हम्म. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite Police Bharti या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभागाची परीक्षा कालपासून सुरू झाली आहे. काल तीन शिफ्टमध्ये हे पेपर झाले आणि आज नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला पहिल्या शिफ्टचा पेपर सकाळी पार पडला आणि या पहिल्या शिफ्टमध्ये साधारणतः काय प्रश्न आले होते याचा आपण थोडक्यात आणि धावता आढावा घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर मराठी व्याकरणाच्या दृष्टीने बोलायचं झालं तर या ठिकाणी समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द याच्यावर चार ते पाच प्रश्न होते. त्यानंतर समासावरती पाच ते सहा प्रश्न होते, म्हणी तीन ते चार होत्या, त्याच पद्धतीने अलंकार दोन ते तीन होते, वाक्यप्रचार एक ते दोन होते आणि शुद्ध अशुद्ध शब्द तीन ते चार होते. आता हे विद्यार्थ्यांकडून जी माहिती आपल्याला उपलब्ध झाली आहे त्या अनुषंगाने मी तुम्हाला हे टॉपिक सांगितले. याच्या व्यतिरिक्तही काही टॉपिक असू शकतात, पण जी काही माहिती प्राप्त झाली त्यानुसार हे टॉपिक आणि याच्यावरती प्रश्न आले होते, जेणेकरून पुढच्या शिफ्टच्या मुलांना एक अंदाज यावा की कशा प्रकारचे प्रश्न हे विचारले जात आहेत. त्यानंतर बघा, इंग्रजीमध्ये सिनॉनिम्स अँड अँथोनिम्स म्हणजेच समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे तीन ते चार विचारले गेले. त्यानंतर रिप्लेस the word म्हणजेच योग्य शब्द तिथे ठेवायचा होता, दोन ते तीन प्रश्न. पॅराग्राफ ज्याला आपण उतारा म्हणतो, कॉम्प्रिहेन्शन, पॅराग्राफवरती साधारणतः पाच क्वेश्चन होते. त्यानंतर आर्टिकलवरती तीन ते चार प्रश्न होते, वर्बवरती दोन प्रश्न होते, इडियम्स अँड फ्रेजेसवरती साधारणतः चार प्रश्न होते. त्याच पद्धतीने स्पॉट the error, चुका शोधणे आपण ज्याला म्हणतो किंवा चुका करेक्ट करणे म्हणतो, स्पॉट the एररला तीन ते चार प्रश्न होते. करेक्ट स्पेलिंग, स्पेलिंग मिस्टेक दिलेल्या होत्या, आपल्याला स्पेलिंग करेक्ट करायच्या होत्या, त्याच्यावरती तीन ते चार प्रश्न होते. आणि फिल इन the blanks म्हणजे रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचे, अशा प्रकारे हे चार प्रश्न होते. तर हे झालं मराठीचं आणि इंग्लिशचं. आता सगळ्यात महत्वाचं गणित बुद्धिमत्तेचं काय होतं तर लक्षात घ्या. गणित बुद्धिमत्तेला विद्यार्थी मित्रांनो काय गणित फारसं नव्हतं, बुद्धिमत्तेवर जास्त प्रश्न होते. आता मी इथे एकत्र लिहितो गणित आणि बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्तेला बैठक व्यवस्था, बैठक व्यवस्था याच्यावरती दोन ते तीन प्रश्न होते. त्यानंतर नातेसंबंधांवरती प्रश्न होते, नाते संबंध साधारणतः दोन ते तीन प्रश्न होते. त्यानंतर कॅलेंडरवरती प्रश्न होते साधारणतः दोन. त्यानंतर अंकमालिका आणि अक्षरमालिका, अंकमालिका आणि अक्षरमालिका याचे प्रश्न होते विद्यार्थी मित्रांनो आठ ते नऊ, हे लक्षात घ्या. त्यानंतर तुलना करा, तुलना याच्यावरती एक प्रश्न होता. रांगेतील क्रम, रांगेतील क्रम याच्यावरती एक ते दोन प्रश्न होते. त्यानंतर पुढे बघा तर्क अनुमान, तर्क अनुमान याच्यावरती विद्यार्थी मित्रांनो दोन प्रश्न होते. सांकेतिक भाषा किंवा लिपी, सांकेतिक भाषा किंवा लिपी याच्यावरती प्रश्न होते दोन. आणि घड्याळ, घड्याळावरती प्रश्न होते दोन. साधारणतः एवढी माहिती आपल्याला उपलब्ध होऊ शकलेली आहे. एकदा व्यवस्थित बघा, तुम्हाला स्क्रीन दिसते का? मी जरा फास्ट लिहितोय त्यामुळे अक्षर थोडंसं खराब येत असेल. हा हा ठीक आहे, हरकत नाही. चला सगळ्यांना गुड आफ्टरनून. हे प्रश्न झाले आपले गणित बुद्धिमापनचे, ठीक आहे. आणि बेसिक गणिताचे दोन ते तीन प्रश्न होते, बेसिक गणित ज्याला आपण म्हणतो त्याचे दोन ते तीन प्रश्न होते, ठीक आहे. चला आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा जीएस चे प्रश्न. आता आज जीएस चे आपल्याला एक आठ ते दहा प्रश्न फक्त समजलेले आहेत, त्या अनुषंगाने आपण चर्चा करूया, ठीक आहे. चला आता जीएस ला काय प्रश्न होते बघा विद्यार्थी मित्रांनो. पहिला प्रश्न होता सलीम दुरानी यांच्या बाबत विचारलं होतं. चला मला कमेंटमध्ये पटकन सांगायचंय कोण होते हे सलीम दुरानी. मी तर सांगतो पण तुम्ही पटकन सांगा मला, सलीम दुरानी कोण होते. आता बघा जे विद्यार्थ्याने सांगितलं त्याचा प्रश्न मी घेतोय, या अँगलने थोडासा प्रश्नाची वाक्यरचना बदलू शकते, पण विद्यार्थ्यांनी जे आपल्याला सांगितलं ते मी सांगतोय. चला कमेंटमध्ये सांगा सलीम दुरानी कोण होते. तर सगळ्यांना माहिती याचं उत्तर, सलीम दुरानी हे, आता सलीम यांचं नाव होतं सलीम अजीज दुरानी, हे होते भारतीय क्रिकेटर. कोण होते हे? भारतीय क्रिकेटर. जवळपास यांनी एकोणतीस कसोट्या खेळलेल्या आहेत आणि यांचा जन्म हा पूर्वी भारत पाकिस्तान एकत्रच होतं, आता म्हणजेच पाकिस्तानात त्यांचा जन्म झाला होता, ठीक आहे ना, आत्ताचं पाकिस्तान. चला त्यानंतर बघा पुढे विद्यार्थी मित्रांनो, चला सगळ्यांनी उत्तर दिले इंडियन क्रिकेटर म्हणून, येस करेक्ट, सगळ्यांचं उत्तर चुकलंय, येस, जय हिंद दीप्ती. चलो पुढे दुसरा प्रश्न बघा काय, दुसरा प्रश्न आहे एकदम सोपा प्रश्न होता. मानवी शरीरामध्ये मानवी शरीरात मानवी शरीरात अन्न कुठे पचते?
बघा, हे असा प्रश्न जो मला विद्यार्थ्यांनी सांगितला तोच मी लिहिलाय बरं का, लक्षात घ्या. थोडीशी वाक्यरचना बदलू शकते, मी परत सांगतोय. हा, मानवी शरीरात अन्न कुठे पचते सगळ्यांना माहिती उत्तर याचं. हा, पेपर होता का आज? आठ, दहा, तेरा आणि चौदाला होते वाटतं की. हा ठीक आहे, चला. मानवी शरीरात अन्न कुठं पचतं सांगा मग. आता आपल्या सगळ्यांना माहिती, मानवी शरीरामध्ये लहान आतड्यामध्ये अन्नाचं पचन होतं, सगळ्यांना माहिती आहे. चला, याचं उत्तर आहे लहान आतडे. चला पुढचा प्रश्न बघा, तीन नंबरला काय प्रश्न होता? तीन नंबरचा प्रश्न होता लिओनेल मेस्सी, लिओनेल मेस्सीला दोन हजार तेवीस मध्ये कोणता पुरस्कार मिळाला? कोणता पुरस्कार हा होता प्रश्न. ठीक आहे, हा चला सगळ्यांना माहिती आहे लिओनेल मेस्सीला कोणता पर कोण आहे हा माणूस, याच्याबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला? कमेंट का कोणी करत नाही आज, पटपट कमेंट करा. चला आता फुटबॉल खेळाडू आहे, सगळ्यांना माहिती आहे, फुटबॉल खेळतात. कोणत्या देशाचे आहेत ते? हा अर्जेंटिना. मला वाटतं अर्जेंटिनाचे ते कॅप्टनच आहेत. अर्जेंटिनाचे ते कोण आहेत? कॅप्टन आहेत. आणि पुरस्कार कोणता भेटला? बॅलन डी ओर. ठीक आहे, चला जमलं सगळ्यांना उत्तर? हा, विकास म्हणतात की my favourite full footballer. Yes, सगळ्यांना जमले उत्तर. हे तीन झाले. आता चौथा प्रश्न बघा काय होता. किती प्रश्न झाले? एक, दोन, तीन. हा अजून एक चौथा प्रश्न बघा काय. चौथा प्रश्न, सर्वात जास्त साक्षरता भारतामध्ये कोणत्या राज्याची आहे? सुंदर प्रश्न आहे, एकदम सोपा प्रश्न. सर्वात जास्त साक्षरता असणारे राज्य, चला सांगा पटकन कमेंटमध्ये, सर्वात जास्त साक्षरता. याचं उत्तर सगळ्यांना यायला पाहिजे, याचं उत्तर कोणाचंही चुकलं नसावं याची मला खात्री आहे. चला, सर्वात जास्त साक्षरता, अर्थात याचं उत्तर काय यायला पाहिजे मग?
केरळ जवळपास भारतामध्ये चौऱ्याण्णव टक्के साक्षरतेचं प्रमाण असणारं हे राज्य आहे, बरोबर आहे. आता बघा ह्या परीक्षेला काय होतं, रिपीट प्रश्न खूप असतात. आता तुम्हाला त्यांनी सर्वात जास्त साक्षरता विचारली, कदाचित नंतर तुम्हाला ते महाराष्ट्राची साक्षरता किती असे विचारू शकतात, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्राची माहिती असणं गरजेचं आहे. चला, केरळचे चौऱ्याण्णव टक्के आहे, महाराष्ट्राची किती आहे हो? महाराष्ट्राची किती आहे? महाराष्ट्र बघा, महाराष्ट्राची सॉरी महाराष्ट्राची जवळपास चौऱ्याहत्तर टक्के एवढी साक्षरता आहे. किती महाराष्ट्राची? चौऱ्याहत्तर टक्के. आणि त्यांनी जर विचारलं की संपूर्ण भारताची साक्षरता सांगा किती आहे, तर संपूर्ण भारताची पण माहिती पाहिजे. ठीक आहे, चला संपूर्ण भारताची, हा सॉरी इथं महाराष्ट्र ना भारत ब्याऐंशी टक्के. हा, आणि संपूर्ण भारताची विचारली तर संपूर्ण भारताची विचारली तर किती मग चौऱ्याहत्तर टक्के. ठीक आहे, संपूर्ण भारताची चौऱ्याहत्तर टक्के. यस, चलो केरळ चौऱ्याण्णव टक्के, महाराष्ट्र ब्याऐंशी टक्के आणि भारत जवळपास चौऱ्याहत्तर टक्के. ठीक आहे, चला पुढे पुढचा प्रश्न बघा काय. पुढचा प्रश्न आहे महात्मा गांधी यांच्यावरती प्रश्न विचारला होता. प्रश्न नीट आठवत नव्हता त्या विद्यार्थ्याला, पण त्याने असं सांगण्याचा प्रयत्न केला की महात्मा गांधी यांच्या सत्याग्रहाविषयी प्रश्न होता. मग कदाचित महात्मा गांधी यांनी पहिला फर्स्ट सत्याग्रह कुठला केला किंवा कुठे केला असा काहीतरी प्रश्न असेल. पहिला सत्याग्रह. ठीक आहे, चला आता याचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे. महात्मा गांधींचा पहिला सत्याग्रह, महात्मा गांधींचा पहिला सत्याग्रह एकोणावीसशे सतरा सगळ्यांना माहिती आहे. कुठे केला त्यांनी तो? बिहारमध्ये. बिहारमध्ये कुठे केला? चंपारण्य. का बरं केला होता हा सत्याग्रह त्यांनी? हा, चंपारण्य सत्याग्रह का झाला होता सगळ्यांना माहिती आहे. याचं उत्तर, जे ब्रिटिश सरकारचं धोरण होतं शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये त्यावेळेस, म्हणजे नीळ जबरदस्तीने पिकवायला लावायचे आणि कमी किमतीत विकायला लावायचे किंवा विकत घ्यायचे, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांवरती अन्याय करत होते ते. त्याच्या विरुद्ध मग बिहारमध्ये महात्मा गांधींनी जो पहिला सत्याग्रह केला त्याचं नाव आहे चंपारण्य. ठीक आहे, हा मग त्याच्यानंतर बाकीचे सत्याग्रह आहेत, लक्षात घ्या. हा पुढे चला, पुढचा प्रश्न एकदम सोपा प्रश्न होता पुढचा. तात्या टोपे यांचं मूळ नाव विचारलं होतं. तात्या टोपे यांचे मूळ नाव, चला तात्या टोपे यांचे मूळ नाव काय असं विचारलं होतं. तर अर्थात सगळ्यांना माहिती याचं उत्तर काय उत्तर याचं सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये मला पटकन.
तात्या टोपे यांचं मूळ नाव काय होतं? रघुनाथ किंवा रामचंद्र, रघुनाथ उर्फ रामचंद्र पांडुरंग येवलेकर, येवलेकर भट. ठीक आहे, चला पांडुरंग उर्फ रामचंद्र पांडुरंग येवलेकर उर्फ भट. ठीक आहे, बरोबर आहे. चला आता यांचा जो जन्म, नाव येवलेकर आहे लक्षात घ्या. आता सगळ्यांना माहिती येवला कुठं आहे? नाशिकमध्ये आहे. म्हणजे त्यांचा जो जन्म आहे, यांचा जन्म हा कुठे झाला होता? नाशिकमध्ये. ठीक आहे, चला हे माहिती असणं गरजेचं आहे. आणि तात्या टोपे कोण होते सगळ्यांना माहिती, इतिहास ज्यांनी वाचलाय तात्या टोपे माहित नाही असं कोणीच नसेल, सगळ्यांना माहिती आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये अत्यंत महत्वपूर्ण कामगिरी त्यांनी बजावली आणि इंग्रजांना पळो की सळो करून सोडलं असे तात्या टोपे. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघा काय, पुढचा प्रश्न बघा, शारदा कायदा कोणत्या वर्षीचा आहे? चला जो काही नंबर असेल पुढचा, शारदा कायदा, शारदा कायदा कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? शारदा कायदा अर्थात दुसऱ्या शब्दात आपण त्याला काय म्हणू शकतो? बालविवाह कायदा असंही म्हणू शकतो आपण, बालविवाह कायदा. चला सांगा मला पटकन याचं उत्तर काय? हा, शारदा कायद्याचं उत्तर सांगा पटकन, काय याचं उत्तर? हा, एकदम करेक्ट, सगळ्या विद्या बरोबर उत्तर आहे. हा, एकोणावीसशे एकोणतीस करेक्ट, एकोणावीसशे एकोणतीस शारदा कायदा आहे, बालविवाह कायदा आहे. मग ह्या कायद्यानुसार मुलाचं आणि मुलीचं लग्नाचं वय ठरवण्यात आलं किमान, बरोबर आहे. चला मग मुलगी आणि मुलगा यांचं काय ठरवलं गेलं? लग्नाचं वय. मुलगी असेल तर चौदा वर्ष, मुलगा असेल तर अठरा वर्ष, हे त्यांचं किमान लग्नाचं वय त्यावेळेस ठरवलं गेलं. आणि मग त्यानंतर पुन्हा सेव्हन्टी एट ला हे बदललं. सेव्हन्टी एट ला काय झालं पुन्हा हे सेव्हन्टी एट ला मुलगी अठरा वर्ष पाहिजे आणि मुलगा एकवीस वर्ष पाहिजे, बरोबर आहे. आणि आता पुन्हा मला वाटतं दोन हजार बावीस का तेवीस मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटने पुन्हा याच्यात बदल केलाय. आता मुलगा असो किंवा मुलगी असो दोघांचं वय किती लागणार आहे? एकवीस वर्ष एवढं लागणार आहे. ठीक आहे, चला हा पुढे आता पुढे जाऊया आपण. पुढचा प्रश्न बघा काय, पुढचा प्रश्न त्यांनी विचारला होता, महाराष्ट्राच्या उत्तरेकडील टेकडीला काय म्हणतात? महाराष्ट्रातील उत्तरेकडील टेकड्या याच्यावरती प्रश्न होता. आता महाराष्ट्रातील उत्तरेकडील टेकड्या म्हटलं विद्यार्थी मित्रांनो तर मग लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या उत्तरेला सगळ्यात वरती जर आपण पाहिलं तर कोणत्या डोंगर रांगा आहेत सगळ्यात वरती, सांगा कमेंटमध्ये मला पटकन. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उत्तरेला, निखिल मागे आहे समोर लागली, हा यस करेक्ट विकास, कोणत्या डोंगर रांगा आहेत? सातपुडा पर्वतरांगा आहेत. हा मग मला सांगा, ह्या सातपुडा डोंगर रांगा ज्या आहेत त्या सातपुडाच्या उत्तरेला कोणती नदी वाहते आणि दक्षिणेला कोणती नदी वाहते? की ज्या दोन नद्यांनी हा सातपुडा पर्वत समांतर केलेला आहे किंवा सीमित केलेला आहे, अशा कोणत्या दोन नद्या आहेत सांगा मला. चला, महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणता पर्वत आहे मग? सातपुडा पर्वत आहे, सातपुडा पर्वत. पण त्यांनी विचारलंय काय आपल्याला? डोंगर रांगा किंवा टेकड्या विचारलेल्या आहेत. मग सातपुडा पर्वतामध्ये आपणा सगळ्यांना माहिती आहे कोणत्या टेकड्या आहेत? गाविलगड टेकड्या आहेत, गाविलगड टेकड्या. ठीक आहे, गाविलगड टेकड्या. चला, आणि मी तुम्हाला जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर नर्मदा आणि तापी. युवराज एकदम बरोबर. हा, युवराज सोनवणे सांगतायत की नर्मदा आणि तापी, एकदम बरोबर. सातपुड्याच्या उत्तरेला नर्मदा आणि दक्षिणेला तापी, बरोबर आहे. ह्या दोन्ही नद्या कशा आहेत? पश्चिम वाहिनी आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, चला पुढे. पुढचा प्रश्न बघा काय, पुढचा प्रश्न शेवटचा प्रश्न आता जो कोणत्या राज्याने सुरू केली किंवा ही योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली किंवा ही योजना कशा संदर्भात होती, याच्यापैकी काहीतरी एक प्रश्न असेल, आपण तिघांवरती बोलूया. बघा आता ही जी योजना आहे लक्षात घ्या, ही योजना कोणी सुरू केली? महाराष्ट्र सरकारने. लक्षात घ्या, महाराष्ट्र सरकार. पण ही योजना कधी सुरू केली मला सांगा? ही योजना सुरू केलेली आहे दोन हजार तेवीस मध्ये, अलीकडच्या काळात सुरू झालेली योजना आहे. काय आहे ही योजना? ही योजना आहे जशी भारतामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आहे, त्या योजनेच्या धर्तीवर ही योजना महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, कोणती योजना भारतामधली? प्रधानमंत्री किसान योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना. काय ही प्रधानमंत्री किसान सन्मान योजना? सगळ्यांना माहिती आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षात किती पैसे जमा होतात? सहा हजार रुपये जमा होतात. मग ह्याच धर्तीवरती महाराष्ट्र सरकारने योजना सुरू केलेली आहे, नमो शेतकरी महाराष्ट्र सन्मान निधी योजना. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, आज जेवढे प्रश्न मला आज समजू शकलेले आहेत तेवढे मी आपल्या समोर सादर केले. प्रयत्न करतो उद्यापासून जास्तीत जास्त प्रश्न आणण्याचा.
ठीक आहे, व्हिडिओ आवडत असेल, याचा काही उपयोग फायदा होत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि उद्या पेपर झाल्या झाल्या आपण प्रयत्न करणार आहोत की पुढच्या एका तासामध्ये आपण लाईव्ह येणार आहोत, त्यामुळे आत्ताच हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि उद्या जास्तीत जास्त प्रश्न घेण्याचा आपण प्रयत्न करू. ठीक आहे, आज संध्याकाळच्या शिफ्टचे प्रश्न भेटले तर तेही संध्याकाळी आपण घेऊयात. ठीक आहे, चला पुन्हा अशाच प्रकारे चांगला अभ्यास करा. येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांनी पुरवठा निरीक्षकचा फॉर्म भरलेला आहे, त्याचा चांगला अभ्यास करा, लवकरच परीक्षा होणार आहे. कारागृह विभागाची परीक्षा आहे, त्याचा चांगला अभ्यास करा, त्याची लवकरच परीक्षा होणार आहे. या दोन्हीही परीक्षेच्या अनुषंगानं आपल्याला योग्य गायडन्स व्हावं या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ह्या दोन्ही बॅचेस आपल्याकडे आहेत. नक्कीच आजच इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि ह्या बॅचेसला जॉईन व्हा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. ठीक आहे, हा आता मराठी आणि इंग्लिशची लेवल इझी होती का सर? मी एका विद्यार्थ्याला विचारलं तर त्याने असं सांगितलं की सर मीडियम होतं. जास्त विद्यार्थ्यांशी आज बोलणं होऊ शकलं नाही, मीडियम होतं म्हटलं, हरकत नाही. उद्या आपण हा मराठी इंग्लिश घेतलंय, मी ऑलरेडी घेतलंय, तुम्ही आता व्हिडिओ पहिल्यापासून बघा, तुमच्या लक्षात येईल. मराठी इंग्लिश घेतलंय. उद्या भेटूया पुन्हा, आज संध्याकाळी पण भेटूया, उद्याही भेटूया. पेपरसाठी सगळ्यांना शुभेच्छा आहेत. ठीक आहे, धन्यवाद.